गडहिंग्लज इथं अभिनव ग्रुपच्या नवीन शैक्षणिक संकुलाचा उद्घाटन सोहळा. डॉक्टर प्रकाश आमटे, डॉक्टर मंदाकिनी आमटे यांच्या हस्ते उद्घाटन. सिद्ध संस्थान मठाचे जगद्गुरू डॉक्टर शिवलिंगेश्वर महास्वामीजी अध्यक्षस्थानी.
गडहिंग्लज येथील अभिनव ग्रुप ऑफ एज्युकेशनच्या नवीन शैक्षणिक संकुलाचा उद्घाटन समारंभ शुक्रवारी दिनांक वीस जून रोजी सायंकाळी चार वाजता आयोजित करण्यात आला आहे. लिंगनूरमाळ कडगाव रोड येथील अभिनव कॅम्पसमध्ये हा समारंभ पार पडणार आहे. या नवीन शैक्षणिक संकुलाचे उद्घाटन ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर प्रकाश आमटे आणि डॉक्टर मंदाकिनी आमटे यांच्या शुभहस्ते होणार आहे. या समारंभाच्या अध्यक्षस्थानी सिद्ध संस्थान मठ निडसोसीचे जगद्गुरू पंचम डॉक्टर शिवलिंगेश्वर महास्वामीजी राहणार आहेत. या निमित्ताने अभिनव ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर अमोल आनंदा पाटील आणि समस्त अभिनव परिवाराच्या वतीने नागरिक, पालक, विद्यार्थी, शिक्षक तसेच शैक्षणिक क्षेत्रातील सर्व मान्यवरांना उपस्थित राहण्याचे विनम्र आवाहन करण्यात आले आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.